होऊ दिलं नाही, त्याबद्दल साहेबांचेही मनपूर्वक आभार मानतो. आणि असाच इथून पुढे आपल्या गावात जर रिस्पॉन्स राहिला तर डाळिंब संशोधन
केंद्र सोलापूर ते पुण्यापर्यंत असो, दिल्लीपर्यंत असो, प्रत्येक जण शास्त्रज्ञ आपल्या गावामध्ये असंच
मार्गदर्शन करण्यासाठी येणार आणि आपल्याला मार्गदर्शन देऊन जाणार. कारण हेच प्रशिक्षण घेण्यासाठी आपण पैसे भरून सुद्धा आपल्याला प्रशिक्षण कुठे मिळणार नाही. साहेबांनी इतक्या सुटेबल स्वरूपात आणि शांत पद्धतीनं आपल्याला जसं पाहिजे तसं सांगितलं. हे प्रशिक्षण मी नाव ठेवत नाही, पण आम्ही बरेच जण आपल्या गावातले सोलापूरला सुद्धा गेलतो, त्यापेक्षाही उत्तम आणि साध्या पद्धतीत आपल्याला जसं समजेल अशा पद्धतीत साहेबांनी सांगितलं. त्याबद्दल साहेबांच्या वतीनं, साहेबांसाठी एकदा गावाच्या वतीनं जोरदार टाळ्या वाजवा, कारण हे अनमोल असं मार्गदर्शन कुठेही मिळणार नाही. आणि इथून पुढं असाच रिस्पॉन्स आपला राहू द्या. इथून पुढं कोण करतंय, कसं करतंय ह्याच्यापेक्षा आपल्याला किती ज्ञान मिळतंय ह्याच्यावरती जर भरोसा ठेवला तर आपलं गाव डाळिंबात प्रत्येक जण तरुण वर्ग उतरलेला आहे आणि आपल्याला सदन शेतकरी व्हायचंय. कारण आज प्रत्येक बऱ्याच सांगोला साईडला, या साईडला आज डाळिंबाच्या शेतीचं मॉडेल म्हणलं तर त्या साईडला डाळिंबाचं बघितलं जातं. तसं पुढच्या 5 वर्षात बाबुळगाव हे मॉडेल झाल्याशिवाय राहणार नाही. आपण जर असंच रिस्पॉन्स देत राहिला आणि मनापासून शेतीत आबदला तर. एवढं बोलून मी थांबतो आणि साहेबांचं पुन्हा एकदा गावाच्या वतीनं मी आभार मानतो. आपण सर्वजण आलात त्याबद्दल आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.